सर, आज आपण जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन दिलेलं आहे. काय नाव आपलं व कोणत्या मागणीच्या अनुषंगाने आपण निवेदन दिले, काय मागणी आहे?
जय भीम, जय शिवराय. मी जनता पॅंथर अध्यक्ष आकाश चव्हाण. आज आम्ही नारायण रगडे व आमचे आजोबा रगडे, आम्ही सगळेजण मिळून आज का कल्हाळचा एक प्रश्न होता. काल आम्ही कल्हाळ गावी आम्हाला वारंवार फोन आला होता की आमचा रस्ता हा खूप वर्षापासून अ, नादुरुस्त आहे. तिथं पूर्ण चिखल चिखल आहे, पायानं जायला सुद्धा रस्ता नाही आणि तिथे शाळकरी मुलं शाळेत जाताना टू व्हीलर घसरी घसरून त्याच्या अंगावर चिखल उडत आहे. टू व्हीलरवर जाणाऱ्या माणसाला मार लागत आहे. नाल्या नाहीत, रस्ता बरोबर नाही आणि रात्री पथदिवे सुद्धा नाहीत. तर पूर्ण त्या रस्त्याचा असा छिन्न विच्छिन्न अशी अवस्था आहे आणि ते आज नाही नाही म्हणलं तर पाच सहा वर्षापासून तसंच त्या गावामध्ये माणसं जात आहेत. आणि त्या संदर्भामध्ये आज आम्ही कलेक्टर साहेबाला निवेदन दिलं की लवकरात लवकर कल्हाळ येथील अ, मुसलमानवाडी ते कल्हाळ हा रोड तातडीने करण्यात यावा व तिथल्या नागरिकाला सुविधा उपलब्ध करून देण्यात यावी.
आणि पुढील आपले पाऊल करा.
यानंतर जर अ, मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही तीव्र स्वरूपाचे आंदोलन कलेक्टर ऑफिसला करू, असे आम्ही निवेदनामध्ये सांगले आहे.